आपण जी ही दृश्य पाहताय ती आहेत mankhurd पश्चिमेतील आंबेडकर नगर येथील नाल्याची. या नाल्यामधूनच आंबेडकर नगरची पायवाट जाते. या नाल्यावर पायवाटेच्या दोन्ही बाजूला संरक्षक भिंती बांधलेल्या आहेत. यातील एक भिंत शेजारी असलेल्या जलवाहिनीवर कोसळली आहे. ही कोसळलेली भिंत अनेकांच्या नजरेस पडते, पण तिला पुन्हा बांधणं सोडा, तिच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. शिवाय हा नाला एका बाजूने संपूर्णतः तुंबलाय. नाल्या शेजारी असलेल्या वस्तीतून सर्व कचरा या नाल्यातच टाकला जातोय. प्लास्टिक आणि इतर सर्व कचरा या नाल्यातील सांडपाण्यावर तुंबतोय, पण याकडे कुणाचंही लक्ष नाहीये. सदर परिसर हा मुंबई महापालिकेच्या एम पूर्व विभागात येतो. त्यामुळे परिरक्षण खात्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना याबद्दल विचारणा केली असता त्यांनी लवकरात लवकर या नाल्याची सफाई करणार असल्याचं आश्वासन दिलंय. पावसाळ्याआधी दरवर्षी मुंबई महापालिका नाले सफाईचं काम हाती घेत असते, परंतु सध्या पावसाळा अजूनही बराच लांब आहे आणि इतक्यातच नाल्यांमध्ये कचरा आणि गाळ मोठ्या प्रमाणात साचू लागलाय. महापालिका आता याकडे लक्ष देते का आणि लवकरात लवकर नाले सफाई करते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याशिवाय या परिसरातील नागरिकांनीही नाल्यात कचरा न टाकणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. शुभम पाटील, lokmatmumbai, mankhurd.